बातमी आहे पिंपरी चिंचवड येथील आकुर्डी येथे पार पडत असलेल्या खंडोबा यात्रा उत्सवाची. बुधवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीस पासून पिंपरी चिंचवड येथील आकुर्डी ग्रामदैवत खंडोबा उत्सव यात्रेला प्रारंभ झाला. या यात्रेनिमित्ताने पिंपरी चिंचवड शहराच्या कानाकोपऱ्यातून हजारोंच्या संख्येने भाविक खंडोबा मंदिरात दर्शनासाठी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. सकाळपासूनच महाआरतीनंतर मोठ्या संख्येने नागरिकांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केलेली पाहायला मिळाली. या यात्रेनिमित्ताने खंडोबा मंदिराचा सर्व परिसर झेंडूच्या फुलांनी सजवण्यात आला. त्याचबरोबर विविध प्रकारच्या लाइटिंग व विद्युत रोषणाईने मंदिरातील परिसर गजबजलेला पाहायला मिळाला. दोन वर्षाच्या कोविड काळानंतर यंदाच्या वर्षी प्रथमच मोठ्या जल्लोषात ही यात्रा पार पडत आहे. त्याचबरोबर या यात्रेनिमित्ताने मंदिराच्या परिसरात मोठ्या संख्येने भेळ, पेढे, नाश्ता, खेळण्याचे दुकान, सरबत विक्रेते, प्रसाद विक्रेते अशा अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांना रोजगाराची संधी मिळाली आहे. यात्रेनिमित्ताने होणाऱ्या गर्दीमुळे लाखो रुपयांची उलाढाल होताना देखील पाहायला मिळते. या यात्रेच्या दोन दिवसीय कालावधीमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम पाहायला मिळणार आहेत, जसे कुस्ती आखाडा, लावण्यांचा कार्यक्रम, ग्रामदेवतेच्या पालखीची गाव प्रदर्शन मिरवणूक. या यात्रेनिमित्ताने अधिक माहिती आपला आवाजशी बोलताना खंडोबा मंदिर देवस्थान ट्रस्टचे उत्सव समितीचे अध्यक्ष नाना काळभोर यांनी आपला आवाजशी बोलताना दिली आहे. काय म्हणालेत नाना काळभोर, पाहुयात. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे व कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी.
मी आता आहे आकुर्डी येथील खंडोबा चौकामध्ये आणि आज आपण पाहू शकता की खंडोबा चौकातील खंडोबा मंदिरामध्ये आता मी आहे. आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीस आजपासून या ठिकाणी आकुर्डी गावाचा जो ग्रामदैवत आहे खंडोबा, त्याची जत्रा आज आहे या ठिकाणी पार पडत आहे. आणि आपल्यासोबत आता या मंदिराचे उत्सव समितीचे अध्यक्ष आहेत अ, काळभोर साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने आज या अ, जत्रेचं नियोजन आहे? आज पहिला दिवस आहे, भाविकांचा या ठिकाणी मंदिरात ओढ आपल्याला पाहायला मिळतोय, काय सांगाल?
श्रीचा अभिषेक सकाळी पहाटे पाच वाजता झाला. त्यानंतर दर्शनासाठी रांग चालू झालेली आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी कोरोनामुळं हा काही झालेला नसल्यामुळं उत्सव यावेळेस जोरात चंपाषष्ठीपासून एकदम जोरात उत्साहाने झालेला आहे. आणि सरत्या वर्षाच्या शेवटला लोकांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद देण्याची ही एकदम मानसिकता चांगली आहे. तरी आम्ही कोरोनाचं सावट जे आताच वाटत आहे त्याच्यासाठी मास्क, सॅनिटायझर याची तो तरतूद केलेली आहे. यावर्षी आम्ही आखाडा एक जोरात केलेला आहे.
अ, आज सकाळपासून कशा पद्धतीने ते मंदिराच्या परिसरात कार्यक्रम पार पडले, काय काय कार्यक्रम पार पडले आणि संध्याकाळी देखील कशा प्रकारे या ठिकाणी मिरवणूक निघणार आहे?
संध्याकाळी दहा वाजता श्रींची ग्रामप्रदक्षिणा निघणार आहे आणि उद्या आखाडाचा कार्यक्रम उद्या दुपारी साडेतीन वाजता इथं बाजूच्या मैदानात होणार आहे आणि सकाळी दहा वाजता दहा वाजता लावणीचा कार्यक्रम होणार आहे.
सकाळी जे तुम्ही जसं म्हटलं महापूजा पार पडली, ती कोणाच्या हस्ते पार पडली आणि कशा पद्धतीने या ठिकाणी नागरिक देखील उपस्थित होते त्याला?
मंडळात आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष व्ही एस साहेब आहेत, विठ्ठलराव काळभोर यांच्या हस्ते व मी अध्यक्ष उत्सव समितीचा, आमच्या दोघांच्या हस्ते सकाळी श्रीची आरती संपन्न झाली.
संपूर्ण या परिसरात आज यावर्षी खूप असा आनंद होत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी खूप सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलं गेलेलं आहे. सुंदर अशी सजावट, सुंदर अशी लाईटिंग केलेली आहे आणि मनोभावाने भक भाविक भक्तांनी यावर्षी भरपूर संख्येत या ठिकाणी गर्दी केलेली आहे. दर्शनाचा सर्वांनी या ठिकाणी सुंदर असा लाभ घेतलेला आहे. तसंच आम्हाला या परिसरामधील ट्रॉफिकवाले असतील, पोलीसवाले असतील, त्यांनी रोडची अतिशय व्यवस्थित सोय करून देऊन पार्किंगची व्यवस्थाही व्यवस्थित या ठिकाणी केली गेलेली आहे. मंदिराच्या समोरील बाजूसच आखाड्याची पण व्यवस्था यावर्षी सुंदर पद्धतीने झालेली आहे. मंदिराच्या बाजूला लावणीचा कार्यक्रम होणार आहे, तोही त्याचे नियोजन अतिशय यावर्षी सुंदर पद्धतीने या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
माझ्यासोबत खंडोबा देवस्थानाचे उत्सव समितीचे माजी अध्यक्ष देखील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, कसं वाटतंय आज पहिला दिवस आहे या जत्रेचा, दोन दिवस ही जत्रा पार पडणार आहे, काय सांगाल?
या जत्रेबद्दल गेल्या दोन वर्षे जे झालं नाही करोनामुळं, त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांमध्ये गावातील तरुणांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे आणि सर्व ट्रस्ट, ज्येष्ठ ट्रस्ट मंडळी यांनी पूर्ण सहकार्य केल्यामुळं तरुणांनी उत्साहात हा कार्यक्रम जोरदार तयारीत फुल केलेला आहे.
त्या गावच्या उत्साहामुळं छोटे मोठे व्यावसायिक, त्याचप्रमाणे वाजंत्री जे पारंपरिक पद्धतीने भारुडाचे कार्यक्रम करणारे आहेत की वाघ्या मुरळी यांचाही यांना जो रोजगार मिळतो, त्याचप्रमाणे छोटे मोठे जे उद्योगधंदे यांनाही रोजगार मिळतोय. त्याचप्रमाणे मंदिराची आख्यायिका आहे की ज्याप्रमाणे चिंचवडची महाद्वार यात्रा चालू होते तर त्यातलं महाद्वार दक्षिणद्वार म्हणून आमच्या आकुर्डी गावचं मंदिर प्रसिद्ध आहे. हे आमच्या गावची परंपरा आहे आणि जी परंपरा आज पंचकृषीत एवढं सिटीकरण झालं असून सुद्धा आम्ही ती परंपरा जपलेली आहे. आमच्या गावचा उत्सव आम्ही पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या पारंपरिक वाद्याच्या ह्याच्यात पालखी सोहळा निघतो व उत्सव हा एकदम आनंदाने गुणगोविंदाने सर्व भाविक सहभाग होऊन आनंदाने उत्सव साजरा करतो.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की फक्त आकुर्डीच नव्हे तर संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरातून भाविक या ठिकाणी या आकुर्डी ग्रामदेवतेच्या जत्रेनिमित्त या ठिकाणी जमलेले आहेत. सकाळपासूनच भाविकांचं या ठिकाणी मोठा ओढ आहे. तरी बघू शकतो की छोटे मोठे व्यावसायिकांनी देखील या यात्रेत सहभाग घेतला आहे. लाखो रुपयाची उलाढाल देखील होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.